रामकृष्ण हरी. माझं नाव हरिभक्तपरायण Avadhut Maharaj Thorat आणि आज मी एक असा व्हिडिओ बनवणार आहे त्याचा सर्वसामान्य वारकऱ्यांना, ज्यांना टाळ वाजवता येत नाही अशा आणि ज्यांना तालात ठेक्यात म्हणता येत नाही अशा सर्व भाविक, सर्व वारकरी भक्तांना याचा नक्कीच फायदा होईल. प्रथमतः टाळाबद्दल थोडी माहिती देत असताना टाळ हा वाजवताना 8 मात्रा, टाळाला 8 मात्रा असतात. उदाहरणार्थ आपण 1 2 3 4 5 6 7 8, मुरडा टाळी 8 टाळी, मुरडा टाळी बाहेर टाळी, अशा पद्धतीने साधारण टाळ वाजवतात. आणि टाळ वाजवताना हा 8 मात्रेचा टाळ आपल्याला सर्व ठिकाणी उपयोगी पडतो. आता हा टाळावर कसा वाजवायचा हे बघा, लक्ष द्या. 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8. याची लयबद्ध प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी असं पण म्हणू शकता, सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. आणि हा टाळ वाजवत असताना ठाईची चाल जरी असली तरी हा टाळ उपयोग पडतो. आता ठाईचा बोल एखादा मी म्हणत दाखवतो, धे त धे त धा धा तीन तिर किट थेन त धा गे तिर किट. हा ठाईची चाल आपण कीर्तनामध्ये ही चाल ऐकली असेल त्यावेळेस पण असा टाळ 8च मात्रेचा टाळ असतो. आणि परत आपण विनवणीचे अभंग म्हणतो, एची धान देगा देवा, त्यावेळेस पण असा टाळ वाजवतात. हे पहा, लक्ष द्या. एची धान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी एची माझी सर्व जोडी. त्या ठिकाणी पण 8 मात्रा असतात. परत आपण डबल टाळ म्हणून बघा, आता वारकऱ्यांमध्ये विठ्ठल विठ्ठल असे भजन असतात, त्या ठिकाणी डबल टाळ वाजवतात, तिथं पण असा टाळ वाजवतात. 1 2 3 4 5 6 7 8, तिथं पण असा टाळ वाजवतात. आणि गावाकडे सहसा माणसं म्हणताना चुकतात कधी, ठेक्याच्या मात्र्याच्या बाहेर गेल्यावर, तालातून गेल्यानंतर ते माणसं चुकतात. त्यामुळे हा टाळ असा लयबद्ध सुरुवातीला विलंबी प्रॅक्टिस करायची, अशी टाळीवर प्रॅक्टिस करायची. 1 2 3 4 5 6 7 8 अशी प्रॅक्टिस करायची. टाळीची प्रॅक्टिस झाल्यानंतर टाळाने प्रॅक्टिस करायची. 1 2 3 4 5 6 7 8 ही प्रॅक्टिस करत असताना एक समसमान भाग झाले पाहिजे. 8 मात्राचे समसमान भाग झाले पाहिजे, असं नाही झालं पाहिजे 1 2 3 4 असं होता कामा नये. असं केल्यानंतर ते मात्र्यात म्हणजे ठेक्यात येत नाही. त्यामुळे याची प्रॅक्टिस करताना ही एका लयबद्ध लयमध्ये करायची, समान समान भाग होईल अशी प्रॅक्टिस करायची. माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला अशाच यानंतर जी कुठली अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकता. मी आपली अडचण सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.